माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सगळ्यांशी संवाद साधणार आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, जोरदार टाळ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आपले आराध्य दैवत चौंडेश्वरी देवीला वंदन करतो आणि आजच्या या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला, आभार सभेला उपस्थित माझे सहकारी मंत्री आशिष जयस्वालजी, या विभागाचे तुमचे सर्वांचे आवडते कार्यसम्राट आमदार नरेंद्र भोंडेकरजी, आमदार मनीषाताई कायंदे, माजी आमदार सहसराम करोटे, त्याचबरोबर माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे, डॉक्टर अश्विनी भोंडेकर, पूर्व विदर्भ सहसमन्वयक बंडू तागडे, दुष्यंत चतुर्वेदी, आशिष देसाई, राज दीक्षित, संजय कुंभलकर, मंगेश काशीकर, अनिल गायधने, पद्माकर बावनकर, सर्वांची नावं घेत नाही मी, खूप मोठं व्यासपीठ आहे. सर्व जिल्हा प्रमुख आणि सर्व महिला आघाडी, युवा सेना, सर्व पदाधिकारी आणि उपस्थित शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या माझ्या भंडाऱ्यातल्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ, मला वाटतं मी भंडाऱ्यात 3-4 वेळा आलो आणि शासन आपल्या दारी हा उपक्रम पण आपण इथं केला नरेंद्र, बरोबर ना? आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री असताना नरेंद्र भोंडेकर यांनी मगाशी कामाची यादी वाचून दाखवली. किती निधी मिळाला तुम्हाला? 3,500 कोटी रुपये. त्यातून मंजूर झालेल्या विकास कामांचं भूमिपूजन देखील त्यावेळेस केलं.
आणि मला आठवतंय की आता येताना आम्ही गोसीखुर्द जो आपला जलपर्यटन प्रकल्प आहे त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि पहिला टप्पा ऑक्टोबरमध्ये करणार म्हणून नरेंद्र भोंडेकर यांनी मला सांगितलं. त्याचबरोबर भव्य अशी 51 फुटाची रामाची मूर्ती देखील पाहिली. अयोध्येमध्ये राम मंदिर बांधण्याचं स्वप्न कुणाचं होतं? आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं. 370 कलम हटवण्याचं काम देखील आणि अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी करून बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं. आज असा भव्य दिव्य रामाचा पुतळा पाहून एक समाधान, एक आनंद आणि मनामध्ये एक श्रद्धा निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटतं या ठिकाणी देखील जेव्हा रामाचा पुतळा उभा राहत होता त्याही वेळेस काही नतद्रष्ट लोकांनी रामाच्या पुतळ्याला देखील विरोध केला. परंतु जसं मगाशी नरेंद्र भोंडेकर यांनी म्हणाले, आम्हाला लोक हसायचे दात काढून, त्या हसणाऱ्यांना तुम्ही त्यांचे दात घशात घालून त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि राम भक्तांना हरामखोर म्हणणाऱ्या लोकांना देखील त्यांची जागा या महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिलेली आहे. मला वाटतं हा दुसरा महाराष्ट्रातला एवढा उंच पुतळा इथं तुमच्या भंडाऱ्यात होतोय, हे तुमच्यासाठी अभिमानाची बाब आहे आणि गर्वाची बाब आहे. तिथून प्रेरणा घ्या, ऊर्जा घ्या, विकासाची प्रेरणा, विकासाची ऊर्जा घेऊन काम करा. खरं म्हणजे 6 महिन्यापूर्वी नरेंद्र भोंडेकर यांना विक्रमी मताने विजयी करा म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलो. विजयाचे फटाके वाजवायला, गुलाल उधळायला येईन म्हणून सांगितलं आणि आपले आभार मानायला येईन म्हणून मी सांगितलं. तो तुम्ही विजयाचा गुलाल तर उधळलात आणि विरोधकांचा जो बँड बाजा वाजवला त्याबद्दल तुमचे आभार मानावे तेवढे थोडे आहे. आणि म्हणून विजयाचा गुलाल उधळणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, लाडके शेतकरी, सर्वांनी या ठिकाणी नरेंद्र भोंडेकर यांना आशीर्वाद दिले आणि त्यांना विक्रमी मताने विजयी केलं. खरं म्हणजे खोटा वारसा सांगणाऱ्यांना आरसा दाखवून घरचा रस्ता दाखवण्याचं काम तुम्ही केलं, या महाराष्ट्रातल्या जनतेने केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना त्रिवार वंदन करायला आलोय. आपल्याला खऱ्या अर्थाने आपले आशीर्वाद घ्यायला आलोय, आपल्याला मी भेटायला आलोय. खरं म्हणजे महाराष्ट्राचे खरे वाघ बघायचे असतील तर आपण काय म्हणतो? भंडारा पवनी. आणि मी सगळ्यांना सांगतो, भंडारा पवनीला जा म्हणून खरे वाघ दिसतील, पण तुम्ही सगळे वाघ इथे आहात. हे खरे वाघ आहे. हे वाघाचं कांदळ का वाघाचं कातडं पांघरून लांडगा कधी वाघ होत नाही. हे तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं आणि घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवलं. किती शिव्या देणार, किती आरोप करणार, सकाळ उठता बसता झोपता फक्त तुम्हाला फक्त Eknath Shinde, Eknath Shinde, Eknath Shinde. पण या एकनाथ शिंदेने आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही, टीकेला टीकेने उत्तर दिलं नाही, तर टीकेला आणि आरोपाला तुमच्या एकनाथ शिंदेने कामातून उत्तर दिलं. 3500 कोटी तुमच्या मतदारसंघात, असे महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात आपण दिले. आशिषला किती दिले, तुम्हाला किती मिळाले निधी? त्यांना पण 3000 बोट, 3 बोटं दाखवत आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने विकास निधी देण्यामध्ये कुठेही हात आकडता घेतला नाही. मगाशी नरेंद्र भोंडेकर आणि आशिषने पण सांगितलं की जिल्हा प्रमुख पदाधिकाऱ्यांना ताकद देण्यासाठी देखील विकास कामं करण्यासाठी त्यांना देखील आपण सहकार्य केलं. शेवटी हा कार्यकर्ता जो आहे या व्यासपीठावर बसलेल्या सर्व नेत्यांना आमदार, खासदार, मंत्री बनवतो, त्यांचं मार्केटिंग, ब्रँडिंग करतो. हाच कार्यकर्ता आपल्याला निवडून देतो. आणि म्हणून या कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, कार्यकर्ता मोठा केला पाहिजे. हा कार्यकर्ताच नेत्याला मोठा करतो, पक्षाला मोठा करतो. पण जे नेते कार्यकर्त्याला विसरतात त्यांची गत काय होते हे आपण गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. आणि मग या कार्यकर्त्याची साधी अपेक्षा असते, जेव्हा कुठं पोलीस स्टेशन असेल, हॉस्पिटल असेल, कोर्ट कचेरी असेल, काही असेल, छोटी मोठी काही विषय असतील, तेव्हा मात्र मग आमदार, खासदार, मंत्री, नेते, जिल्हा प्रमुख सगळ्यांनी मिळून ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे तो या कार्यकर्त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. कार्यकर्त्याला जपलं पाहिजे. कार्यकर्ता हाच तुम्हाला निवडणुकीमध्ये किंबहुना नेत्यांच्या, जिल्हा प्रमुखांच्या पाठीशी शिवसेना जिंदाबाद बोलण्याचं काम करतो, बाळासाहेब ठाकरे यांचा विजय बोलण्याचं काम करतो, छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देण्याचं काम करतो. त्या कार्यकर्त्याला कदापि विसरू नका, विसरू नका. हे व्यासपीठ जे आमचं, हे व्यासपीठ, एवढं मोठं व्यासपीठ, एवढे मोठे आपले नेते, हे व्यासपीठ देखील शिवसेनेचं वैभव आहे आणि तुम्ही बसलेले शिवसेनेचं ऐश्वर आहे. शिवसेनेची संपत्ती काय, ही समोर बसलेले कार्यकर्ते आहे. आणि म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित नसता तर या व्यासपीठाची शोभा वाढली नसती. आणि म्हणून मी मुख्यमंत्री जेव्हा होतो त्याही वेळेस कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो, नरेंद्र भोंडेकर तुमचा मध्ये वाढदिवस झाला, मी फोनवर तुम्हाला शुभेच्छा दिल्या, पण आज देखील पुन्हा तुमच्या या सर्व कार्यकर्त्यांच्या समक्ष तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा वाढदिवसाच्या देतो. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही त्याला निवडून दिलं, एक शब्द त्याला मी सांगितला, एक आदेश दिला, सूचना दिली, त्यांनी तंतोतंत पालन केलं आणि तुम्ही त्याला निवडून दिलं. आदर्श आमदार कसा असावा, त्या नरेंद्र भोंडेकर याच्यासारखा असावा. आणि म्हणून विकास कामांना कधी आपण निधी कमी पडू दिला नाही. आणि एवढंच सांगतो, मगाशी नरेंद्र भोंडेकर म्हणाले की या ठिकाणी मला मंत्रीपद मिळालं नाही, पण शिवसेनेच्या नेत्याची विदर्भाची जबाबदारी दिली. असा कार्यकर्ता मला पाहिजे, असा कार्यकर्त्याला मला पाहिजे. मंत्रीपद एकाच वेळेस सगळ्यांना देता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. तिकीट देखील अनेक इच्छुक असतात, पण तिकीट एकालाच देतो आपण. पण मी एवढंच सांगतो, हा मालक आणि नोकराचा पक्ष नाही, शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. या पक्षात जो कार्यकर्ता काम करेल तो पुढे जाईल, तो मोठी मोठी पदं घेईल. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि नरेंद्र भाऊ, चिंता करू नका, तुम्ही जे काम करत राहा. मी देखील कुठली अपेक्षा न ठेवता अनेक पदं मला मिळाली. तुम्हालाही मी सांगतो, तुम्हालाही योग्य वेळेला संधी मिळेल, अपना भी टाइम आएगा. आणि म्हणून चिंता करू नका. बघा, मी मुख्यमंत्री होतो, सीएम होतो, त्यावेळेस मी म्हणालो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, Devendra जी मुख्यमंत्री आहेत. मी आता देखील मला लोक म्हणतात स्वतःहून डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन.
सर्वसामान्य माणसाला ती त्याची नाळ तुटता कामा नये. आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, आपण हवेत चालणारे आणि डोक्यात हवा भरून घेणारे कार्यकर्ते नाही. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस आणण्याचा प्रयत्न मात्र आपण करतोय. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे म्हणून लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली, लेक लाडकी लखपती योजना केली, युवा प्रशिक्षण योजना केली, ज्येष्ठांना वयोश्री योजना केली, ज्येष्ठांसाठी तीर्थदर्शन योजना केली, शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना केली, अनेक योजना केल्या. मला आनंद आहे, समाधान आहे. 2.5 वर्षात घेतलेले निर्णय अतिशय ऐतिहासिक निर्णय. मगाशी आशिषने सांगितलं की इतके मोठे निर्णय सुवर्ण अक्षरामध्ये, सोनेरी अक्षरामध्ये या महाराष्ट्राच्या इतिहासात लिहून ठेवावे लागतील, याचं मला समाधान. पद येतात, पद जातात. बाळासाहेब म्हणायचे सत्ता येते सत्ता जाते, परंतु नाव गेलं की पुन्हा येत नाही. आणि म्हणून मी CM काय DCM काय ही पदं वर खाली होत असतात, परंतु मला सगळ्यात मोठी जर ओळख कुठली मिळाली असेल तर या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात माझ्यासाठी मोठी आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो, किती कुणी उलट सुलट बातम्या पसरवल्या, अफवा पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. कारण ज्या योजना आम्ही सुरू केल्यात त्याचं प्रावधान केलेलं आहे, त्याचं नियोजन केलेलं आहे. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं सरकार नाही. आता गेल्या काही वर्षापूर्वी निवडणुकीमध्ये काँग्रेस सरकारने सांगितलं वीज बिल आम्ही माफ करू. सरकार आलं सत्तेत, सत्तेत आल्याबरोबर वीज बिलं लोकांना धडाधड गेली. तसं आपलं सरकार नाही, महायुती सरकार नाही. आणि म्हणून आपल्या सरकारने आता सर्वसामान्य माणसाला विजेच्या बिलामध्ये सूट दिली पाहिजे म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील आता विजेच्या बिलामध्ये सूट देण्याचा सरकार, महायुती सरकारने आपला निर्णय घेतला. खरं म्हणजे हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोरगरिबांचं आहे. आणि म्हणूनच या महाराष्ट्रातल्या जनतेने आपण 80 जागा लढवल्या, 60 जागा जिंकल्या. हा ऐतिहासिक विजय आहे.
जनता जनार्दनाने देखील तुमच्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं, धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केलं, कारण आपली शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसला दावणीला बांधण्याचं पाप ज्यांनी केलं सत्तेसाठी, खुर्चीसाठी, पण हा Eknath Shinde बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचा विचार याबाबत सत्तेसाठी कधी प्रतारणा करणार नाही, कधी तडजोड करणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. आणि म्हणून जनतेच्या न्यायालयात देखील आपण जिंकलो. ते समोरचे लोक 100 जागा जिंकून 20 जागा 100 जागा लढून 20 जागा जिंकले. म्हणाले आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेच्या दरबारात जाऊ. त्यांना देखील जनतेने त्यांची जागा दाखवली, कारण तुम्ही कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळून सत्तेसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले. बाळासाहेब म्हणाले काँग्रेस माझी होऊ देणार नाही, त्या दिवशी माझं दुकान बंद करेन, त्याच काँग्रेस बरोबर आपण घरोबा केला. आणि म्हणून आज मी एकच सांगतो, तुम्ही 2019ला मराठी माणसाचा विश्वासघात केला, हिंदुत्वाचा विश्वासघात केला, बाळासाहेबांच्या विचारांचा विश्वासघात केला आणि तुम्हाला दिलेल्या लोकांनी केलेल्या मतदारांचा विश्वासघात केला. आणि म्हणून हे दोघं शिलेदार इथं आहेत. म्हणून या Eknath शिंदेने 2022ला एक उठाव केला. तो उठाव फक्त राज्याने नाही, देशाने नाही, तर जगातल्या 32 देशाने त्याची नोंद घेतली. हा कोण आहे Eknath Shinde? तेव्हा मी मंत्री होतो, अनेक मंत्री माझ्यासोबत आले. आता तर नगरसेवक आणि ग्रामपंचायतीचा सदस्य पण इकडून तिकडे जाताना 100 वेळा विचार करतो. माझ्याबरोबर 50 आमदार होते. काय होतं माझ्याकडे? सत्ता तर समोर होती, पण सत्तेतून पाय उतार होऊन माझ्यासोबत येण्याचं धाडस केलं, कारण त्यांना माहीत आहे Eknath Shinde हा स्वतःच्या स्वार्थासाठी कधी जगला नाही, जगणार नाही. हा राज्याच्या हितासाठी जेव्हा शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं तेव्हा मग हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला. आणि म्हणून या सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं. जर आपण चुकीचं पाऊल उचललं असतं तर लोकसभेत आपल्याला एवढी मतं मिळाली नसती, उबाठापेक्षा जास्त. विधानसभेमध्ये आपल्याला 75% आपला स्ट्राईक रेट होता, 75%.
आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने जे आज या भंडाऱ्यामध्ये विकास प्रकल्प आहेत, किंबहुना आज तुम्ही उठता बसता ज्यांनी बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं त्यांना शिव्या घालता. अरे पाकिस्तानला धडा शिकवणारे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी माझ्या लाडक्या बहिणींचं सिंदूर पुसणाऱ्या पाकड्यांना ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून धडा शिकवला, त्यांना त्यांची जागा दाखवली. ये नया भारत है, घर में घुस के मारेंगा, हे बोलण्याची हिंमत दाखवली. गोली का जवाब तोप गोलों से मिलेगा, हे बोलण्याची हिंमत दाखवली. आतापर्यंत झालं होतं असं? बाळासाहेब असते तर मुक्त कंठाने त्यांची स्तुती केली असते, पण तुम्ही हिशोब विचारताय किती मिसाईल गेले, किती ड्रोन गेले, किती आपला नुकसान झालं. अरे थोडं तरी जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे की आपले लष्कराचे सैनिक सीमेवर लढताय, सीमेवर लढताय, जीवाची बाजी लावतायत, त्यांच्यावर तुम्ही संशय व्यक्त करता. आतापर्यंत 26/11चा मुंबईचा हल्ला झाला, कसाबचा सिरियल बॉम्बस्फोट झाले, संसदेवर हल्ला झाला, पुलवामाचा हल्ला झाला. या ठिकाणी आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये नेण्याचं पाप पाकड्यांनी केलं, तो हिशोब तुम्ही विचारत नाही, त्याचा जबाब तुम्ही पाकिस्तानला विचारत नाही, तुम्ही लष्कराला जबाब विचारताय, प्रधानमंत्र्यांना जबाब विचारताय, तुम्ही त्याचे मोजमाप करताय. कुठं फेडणार हे पाप? आणि म्हणून या देशातली जनता तुम्हाला या बाबतीत कधी माफ करणार नाही, कधी माफ करणार नाही. कारण ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या देशातल्या लाडक्या बहिणींच्या आणि प्रत्येक नागरिकाच्या मनातली चीड खदखद जी होती ती देशाचे प्रधानमंत्री आणि या ठिकाणी आपलं लष्कर यांनी पाकिस्तानची खोड मोडून त्याला धडा शिकवला. मला याचाही अभिमान आहे. या आपली शिष्टमंडळ पाठवलं होती मोदी साहेबांनी, त्यामध्ये एका शिष्टमंडळाचं नेतृत्व तुमचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हा करत होता, याचाही आपल्याला अभिमान. आणि तुमच्या एकनाथ शिंदेला जेव्हा दिल्लीमध्ये NDAची बैठक होती त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचा ठराव ऑपरेशन सिंदूर ठराव मांडण्याची संधी तुमच्या या एकनाथ शिंदेला दिली.
हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपल्या नसा नसामध्ये शिवसैनिक म्हणजे वेळेला या देशभक्तीने भरलेला, राष्ट्रभक्तीने भरलेला, राष्ट्रभक्ती अंगार, हिंदुत्वाचा अंगार भरलेला शिवसैनिक आहे. आणि म्हणून त्याची तुम्हाला किंमत करता येणार नाही. आणि म्हणूनच तुम्ही त्याची किंमत केली, तुम्ही त्याचा कसपटा समान त्याला वागवलं, म्हणून तुम्हाला हे दिवस पाहावे लागले, म्हणून तुम्हाला तुमच्या आगतिक होण्याची वेळ आली. कुणी युती करता का, युती करता का, युती करता का वेळ आली? याचं आत्मचिंतन करा, आत्मपरीक्षण करा. का Eknath Shinde हा निर्णय घेतला, का नरेंद्र भोंडेकरने निर्णय घेतला, का आशिष जयस्वालने निर्णय घेतला, का माझ्या 50 आमदारांनी निर्णय घेतला? आणि या महाराष्ट्रातले लाखो लोक दररोज शिवसेनेमध्ये येत आहेत, शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते. एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता, अशी शिवसेना आहे. आता काय, आता म्हणतात एक असराणीचा कुठला पिक्चर होता तो, हा शोले, शोलेमध्ये एक डायलॉग आहे, आधे इधर आओ, आधे इधर आओ, आधे इधर इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. पीछे काय है, पीछे काय है? कारण शिवसैनिकाला जपावं लागतं, त्याच्या संकटात धावून जावं लागतं. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी नरेंद्र भोंडेकरजी, आपण जे जे सांगितलंय ते ते सगळं या ठिकाणी होत राहील. आणि मी तुमची संत जगनाडे स्मारक जे आहे तो जगनाडे स्मारक, त्याला देखील पैसे कमी पडणार नाहीत. राम मूर्ती, रामाची मूर्ती आहे, त्याला देखील पैसे कमी पडणार नाहीत. जलपर्यटनाला देखील कमी पैसे पडणार नाहीत. एवढंच आपल्याला मी सांगतो. आणि आपल्याला जाता जाता एवढंच सांगतो, आता लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या आपल्याला जिंकायच्या आहेत. भगवा महायुतीचा फडकवायचा आहे. भगवा म्हणजे एक विचार आहे, भगवा म्हणजे झंझावात आहे, भगवा म्हणजे तलवारीची धार आहे, तो जिजाऊचा आशीर्वाद आहे. आणि हा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील. आणि म्हणून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून एकजुटीने जे काय असेल नसेल ते सगळं बाजूला ठेवून एकजूट करून स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा डौलाने आपल्याला फडकवायचं आहे. त्यासाठी आजपासून तयारीला लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक, एकदा जोरदार टाळ्या.